नमस्कार, मी हेमंत पिसाळ, वय वर्ष चाळीस. सध्या मी धायरी इथे राहतोय आणि मला गेली दोन वर्ष पाईल्सचा त्रास होता. पाईल्सचा त्रास म्हणजे की मला बर्निंग व्हायचं, ती जागा दुखायची, रक्त पडायचं, ब्लिडिंग व्हायचं आणि मी त्या ते त्रास थांबवण्यासाठी ॲलोपॅथी सुरुवातीला डॉक्टरांकडे औषधं घेतली, क्रीम घेतली, गोळ्या घेतल्या, पण तरी सुद्धा त्रास काही कमी झाला नाही. मग मी असं सोशल मीडियावर सर्च केलं तर त्यावेळी मला थर्टी प्लस आयुर्वेदिक क्लिनिकची माहिती मिळाली. मी त्या त्याच दिवशी डॉक्टरांशी कन्सर्न केलं तर त्यांनी एक्झामिन करून मला सांगितलं की मला internal piles, external piles with fissure आहे. आणि त्याचवेळी सरांनी त्यांचे ट्रीटमेंटचे डिटेल्स दिले आणि दुसऱ्या दिवशीपासून मी त्या ट्रीटमेंटला सुरुवात केली. तर पहिल्या ट्रीटमेंटपासून अगदी मला फरक जाणवला. तर आत्ता सध्या वीस दिवस झाले ट्रीटमेंट घेऊन आणि कसलाच त्रास नाहीये, कसलाच हे नाहीये आणि तब्येत आणि डाएट पण ते अगदी व्यवस्थित देतात, जेणेकरून असं काही ट्रीटमेंट चालू आहे किंवा विकनेस जाणवतोय असं काहीच होत नाही. तर मी सर्वांना रिकमेंड करेल की जर तुम्हाला काही पाईल्सशी रिलेटेड त्रास होत असेल तर तुम्ही नक्कीच थर्टी प्लस आयुर्वेदिक क्लिनिकला नक्की भेट द्या. Thank you.